जय शिवराय, जय भवानी. आमचे मित्र Santosh Kandekar साहेब यांनी 2012 साली आम्ही एकत्र येऊन जी प्रेरणा आणि आम्हाला एक मार्गदर्शन केलं आणि शिवभक्तांना सर्व एकत्र करण्याचा प्रयत्न आम्ही जो केला त्याला आज 13 वर्ष पूर्ण होते. पहिल्यांदा पौर्णिमेला पहिल्या पत्रिकेत नाव घालणारं माझं नाव के बी मोरे हे नाव होतं. मी काय कारणास्तव आजारी असल्यामुळे मी येऊ शकलो नाही. आणि हे संतोष साहेबांचं कार्य आम्ही पन्हाळकर असून सकट आम्हाला खंत वाटते की आम्ही पुढं नेऊ शकत नाही. तरी पण ह्या पुढे आम्ही प्रत्येक पौर्णिमेला उपस्थित राहून आमच्या या बांधारील सर्व लोक, आमचे अध्यक्ष असतील, पोलीस पाटील असतील, आप्पा असतील, ह्या बांधारीत सर्वच आम्ही कार्यकर्ते उपस्थित राहणार. आणि आता मला एक ऊर्जा आणि प्रेरणा मिळाली की असं वाटत होतं की खरोखर त्यावेळीचं मावळं आणि आत्ताचं मावळं अंगात शार आला माझ्या, की त्यावेळी काय परिस्थिती होती आणि आत्ता काय परिस्थिती आहे. आणि खरोखर आमच्या सर्वांचा आज भाग्याचा दिवस. आणि ती आता सरांनी सांगितलं असंच की म्हणजे आठवणीतला, आयुष्यातला आठवणीतला दिवस कोजागिरी पौर्णिमा आणि साहेबांच्या, सावकर साहेबांचा आमचा वाढदिवस. आणि अशा प्रसंगी आम्ही इथं आलो आणि महाराजांचं जी सरांनी आम्हाला, कांदेकर सर अतिशय शिवभक्त आहेत की डोक्यावर नाही, त्यांच्या डोक्यातच आज शिवाजी महाराज आहेत. त्यांची प्रेरणा आमच्यासाठी कायम सदैव आठवणीत राहील. आणि महाराजांचं कार्य आम्ही सदैव आमच्या मुलांना, आमच्या पुढच्या पिढीला सगळं आम्ही ती समजून सांगू, ती हे करतो. आणि महाराजांना मी नतमस्तक होतो. आणि सर्व इथं उपस्थित राहिलेल्या शिवभक्तांचा मी मनापासून आभार मानतो. सर्वांनी कार्य हे कांदेकर साहेबांनी लावले रोपटं आपण सर्वांनी ह्याच म्हणजे हे नको तर पुढल्या पिढीला सकट आपण ही दावून द्या. आणि पन्हाळा काय आहे आणि शिवाजी महाराजांचं आपल्या कार छत्रपतीचं काय कार्य आहे हे सर्वांनी दावून देऊया आणि हे कार्य असंच पुढे नेऊया. जय शिवराय. जय.